नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पंतप्रधान मोदींनी मागितली जाहीर माफी. छत्रपतींचा पुतळा पडल्याच्या घटनेवर खेद व्यक्त करत म्हणाले, मी नतमस्तक होऊन माफी मागतो. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी राज्यातील महायुती सरकारवर टीकेची झोड उठली असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी वाढवण येथे यासंबंधी जाहीर माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत, त्यामुळे मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन शिवप्रेमींची जाहीर माफी मागतो, असे ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज महत्त्वाकांक्षी वाढवण बंदराचे भूमिपूजन झाले. यावेळी बोलताना त्यांनी या बंदराचे महत्त्व अधोरेखित करत त्याचा महाराष्ट्राच्या विकासाला मोठा लाभ होणार असल्याचे स्पष्ट केले. पण तत्पूर्वी त्यांनी राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे निर्माण झालेल्या वादावर भाष्य करत झाल्याप्रकरणी जाहीर माफी मागितली. पंतप्रधान झाल्यावर सर्वप्रथम मी शिवरायांचे आशीर्वाद घेतले होते. जे लोक शिवरायांना मानतात, त्यांची पूजा करतात, अशा प्रत्येक व्यक्तीची मी माफी मागतो, असे ते म्हणाले. आमचे संस्कार वेगळे आहेत. आज मी माझे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या पायावर मस्तक ठेवून माफी मागतो. आमचे संस्कार वेगळे आहेत. आम्ही वीर सावरकर यांचा अवमान करणारे, त्यांना शिवीगाळ करणारे लोक नाही. काही लोक सावरकरांना शिव्या घालूनही माफी मागत नाहीत, उलट ते याप्रकरणी न्यायालयात लढाई लढण्यास तयार होतात. देशाच्या एवढ्या महान सुपुत्राचा अपमान करून ज्यांना पश्चाताप होत नाही, महाराष्ट्राच्या जनतेने त्यांचे संस्कार ओळखावेत. पण मी आज महाराष्ट्रात आल्यावर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागण्याचे काम करत आहे.